आता पुढची बातमी आहे Sanjay Raut यांनी केलेल्या मोठ्या विधानाबाबत. नाशिकमध्ये Sanjay Raut यांनी हे विधान केलंय. नोव्हेंबर नंतर राज्यात आपलाच मुख्यमंत्री होणार अशी घोषणा राऊतांनी करून टाकली आहे. Sanjay Raut यांच्या या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. राज्यात आणि देशात लोकसभा निवडणूक झाल्यानंतर 4 विधान परिषद निवडणुकांची घोषणा झाली. नाशिक मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुवळेंच्या प्रचारासाठी ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा पार पडला. यावेळी Sanjay Raut यांनी हे मोठं वक्तव्य केलंय. त्यामुळे अनेकांच्याच भुवया उंचावल्यात. राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगू लागल्या. नाशिकमध्ये Sanjay Raut यांनी हे मोठं विधान केलंय. नोव्हेंबर नंतर राज्यात आपलाच मुख्यमंत्री असेल असं मोठं विधान राऊतांनी केलंय आणि या राऊतांच्या विधानाची राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगू लागली आहे. संदीप गुळवेंच्या प्रचारासाठी मेळावा घेतला होता आणि या मेळाव्यादरम्यान Sanjay Raut बोलत होते. या दरम्यान त्यांचं हे वक्तव्य आहे ते सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा मुद्दा ठरलाय.
तेव्हा एक निवेदन आपण त्यांच्याकडे देणार आहात, त्याची एक प्रत शिवसेना भवनात आणि मातोश्रीवर सुद्धा जात असते. प्रश्न सुटले की नाही ही पाहण्याची जबाबदारी मग त्यावेळा आमची असते. आणि प्रश्न यासाठी सुटणार आहेत, नोव्हेंबर नंतर महाराष्ट्रामध्ये आपला मुख्यमंत्री होणार आहे आणि त्या मुख्यमंत्र्याकडून पहिलं काम जर कोणतं करून घ्यायचं असेल तर ते शिक्षकांचे प्रश्न प्रलंबित राहू नये असे अनेक प्रश्न आहेत, त्यातले प्रमुख प्रश्न आपण सोडवूया.